म्हणजे पूजा करायला सुरुवात करणार आहे. तर कशा पद्धतीने पूजा करते ते मी डीपमध्ये व्हिडिओ गेल्या वर्षी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पाठीमागच्या पहिल्या गुरुवारी पण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. जर गुड मॉर्निंग विहान, गुड मॉर्निंग. यांची आज तब्येत बरी नाही, विहान 8:30ला उठलाय आणि आता चाललाय स्कूलला. चला तर आता मी पिल्लूला सोडून या ठिकाणी घरी चाललेले आहे आणि घरी गेल्यानंतर मला करायची आहे महालक्ष्मीच्या दुसऱ्या गुरुवारची पूजा. तर मी ती पूजा कशी करते आणि कुठल्या कुठल्या टिप्स वापरते हे नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. फायनली आले पिल्लूला सोडून स्कूलला. म्हणजे आजचा ब्लॉग दिवसभरात जसं जशा गोष्टी घडत जातील तसं तसं मी तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ही भांडी वगैरे घासून घेते, त्याच्यानंतर भांडे घासल्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. फायनली या ठिकाणी माझं किचन वगैरे क्लीन करून झालेलं आहे, भांडे वगैरे घासून झालेले आहे, बेसिन वगैरे पण क्लीन करून झालेलं आहे. तर आता मी घेणार आहे फरशी पुसून आणि आपणीच पुसून घेणार आहे पटकन आणि त्याच्यानंतर मला पूजा वगैरे पण करायची आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. तर डेलीचं जे माझं कामांचं रुटीन असतं ते थोडंसं वेगळं असतं, पण आज मला ॲडिशनल पूजा पण करायची होती, त्याच्यामुळे माझा कामांचा सिक्वेन्स थोडासा खालीवर झालेला. हो ना, मला पण उशीर झाला आज, जायचं एक तास परत विहानला आणायला पूजा ते राहिलं सगळं. हां, सकाळीच करून घेते, मग विहान आल्यावर मग नाही ना करून देत, मग त्याचं लगेच काय होतं काय माहिती, आता एवढं चालला का लगेच रडायला सुरुवात होते त्याची. हां, आता जरा कमी वेळात होती तर त्याला घेऊन करायचं म्हटल्यावर लय वेळ जातो, मग माझं म्हटलं करून घ्या. हो तेच होतंय, म्हटलं आता फरशी पुसून घ्यावं, भांडा पहिले पूजा करू. हां, तर या ठिकाणी माझी जी शेजारी मैत्रीण राहते तर त्यांची पण सकाळची साफसफाई वगैरे चालू होती आणि त्या पण बोलत होत्या. पण कधी कधी असं होतं की कामांची इतकी घाई असते, म्हणजे टाईम लिमिट एवढं असतं की इच्छा असून पण बोलता येत नाही. तर मग मी काम करता करताच एक दोन तीन शब्द त्यांच्यासोबत बोलले आणि त्याच्यानंतर परत कामाला लागले, कारण जर बोलत बसले असते तर काम माझं कंप्लीट झालंच नसतं, कारण मला पिल्लूला घेऊन येईपर्यंत हे सगळं कंप्लीट करायचं होतं.
ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना तर माहीतच आहे, ज्यावेळेस मुलं कुठे बाहेर जातात क्लासला किंवा स्कूलला तर ते येईपर्यंतचा जो वेळ असतो त्यातला एक एक मिनिट एक एक सेकंद खूप महत्त्वाचा असतो. कारण ज्यावेळेस मुलं घरी येतात त्यावेळेस आपल्याला कुठलंच काम ते करू देत नाही, त्यांच्या मागे मागेच करायला लागतं, त्यांना सांभाळावं लागतं. त्याच्यामुळे मग हा जो वेळ असतो मधला, ते स्कूलला गेल्यानंतर किंवा क्लासला गेल्यानंतर किंवा कुठे पॅरेंट्ससोबत वगैरे बाहेर फिरायला गेल्यानंतरचा तो एक एक मिनिट आहे ना व्यवस्थित जर आपण युटिलाइज केला तर कामं खूप छान आणि पटकन वेळेवरती होतात. आणि आता सध्या माझंही तेच सुरू होतं. आज घरातील कामांचा सिक्वेन्स थोडासा खालीवर झालेला, कारण पूजा करायची होती. तर आता या ठिकाणी मी पूजेसाठीचे जे म्हणजे तामण गडू वगैरे लागते ते सगळं घासून वगैरे घेत होते, आणि जेणेकरून पिल्लू यायच्या आतमध्ये माझी पूजा कंप्लीट व्हावी ह्या दृष्टीने सगळे माझे प्रयत्न चालू होते. तर फायनली आता माझी घरातली कामं आवरून झालेली आहेत आणि म्हणजे पूजा करायला सुरुवात करणार आहे. तर कशा पद्धतीने पूजा करते ते मी डीपमध्ये व्हिडिओ गेल्या वर्षी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पाठीमागच्या पहिल्या गुरुवारी पण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता जर तुम्हाला मी पूजा कशी करते बघायचं असेल तर. आणि आज पण मी प्रयत्न करणार आहे सगळ्या गोष्टी म्हणजे दाखवण्याचा, पण आज मला म्हणजे खूप टाईम लिमिट आहे, कारण की मला पिल्लूला स्कूलमधून घेऊन यायचं आहे आणि ही सगळी घरातली कामं करता करता माझा भरपूर वेळ गेला सकाळी. तर त्याच्यामुळे मग आता मी जेवढं पटकन फास्ट पूजा करता येईल तेवढी फास्ट पूजा करणार आहे आणि ती पूजा करता करता मी तुमच्यासोबत पण ते गोष्टी शेअर करेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता मी पूजेला सुरुवात करते. मी कुठल्या गोष्टी फॉलो करते हे पण मी तुमच्यासोबत पूजा करता करता थोडक्यात शेअर करेल, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला पण होईल. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत नक्की राहा. पूजा करताना भरपूर वेळा असं होतं ना, आपण पूजा करायला बसतो आणि हे राहिलंय ते राहिलंय, त्याच्यासाठी आपण 4-4 5-5 वेळा एका जागेवरून उठतो ती वस्तू आणण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी काय करते बघा. त्या परातीमध्ये आता सध्या ही देवीची वेणी, ही नागिलीची पानं, ही 5 प्रकारची फळं, हा देवीसाठी ही पण फुलंच आहेत. त्याच्यानंतर हा तांब्या, त्याच्यानंतर इथे हळदी कुंकवाचं, त्याच्यानंतर ही समई, तर हे अगरबत्ती, नंतर देवीचं पुस्तक, नंतर ही धूप, त्याच्यानंतर ही काडीची पेटी, त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे देवीचं म्हणजे पाटावरती टाकायचा कपडा, देवीचा फोटो, परत देवीचा मुखवटा आणि अजून देवीचे दागिने वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळं मी एक ठिकाणी कलेक्ट केलं आहे, जेणेकरून एकदा मी पूजा करायला बसले की मला 4 वेळा उठायला लागलं नाही पाहिजे आणि मग त्याच्यात माझा वेळ वेगळा एक्स्ट्राचा वेळ गेला नाही पाहिजे, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी होता, कारण मला पिल्लूला घ्यायला जायचं होतं म्हणून. तर इकडे पाट ठेवलेला आहे, तर तो पाट हा पण ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी मी एक ठिकाणी कलेक्ट केलेल्या आहेत. मी क्लीन केलेलंच आहे आणि ते मी तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी दाखवलेल्याच आहे. तर पूजा मी या ठिकाणी करणार आहे. तर आता मी त्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आणून ठेवणार आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट राहिली आपली घ्यायची, ती म्हणजे रांगोळी, ती पण आता मी घेऊन येते. तर रांगोळी पिल्लूच्या हातात लागू नये म्हणून इकडं वरती ठेवलेली असते, तर ती रांगोळी पण इथून मी काढून घेते. हे पिल्लू घरी येईपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, जेणेकरून कमीत कमी वेळेत माझी पूजा होईल. कारण लहान मुलांना बघून काम करायचं म्हटलं की 15 मिनिटाच्या कामाला भरपूर वेळ जातो. तर आता ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत का शेअर करत आहे की जेणेकरून मी जसं करते तसं जर तुम्ही केलं तर तुमचा पण भरपूर वेळ वाचू शकतो. म्हणून आता ज्या ठिकाणी पूजा करायला बसायचे त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी मी नेऊन ठेवत आहे. पाट वगैरे मी पुसून घेतलाय. आता प्रत्येक गोष्ट जर व्हिडिओमध्ये दाखवायची तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे जेवढं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं तेवढं मी व्हिडिओमध्ये दाखवते. आणि सुई दोऱ्याचा जो डब्बा असतो तो पण मी आणून ठेवलेला आहे, कारण की मला देवीसाठी हार पण बनवायचा आहे. आणि इकडे तांब्यामध्ये एक तांब्या पाणी भरून ठेवलेलं आहे. तर चला आता मी पूजेला सुरुवात करते आणि पूजा करता करता <coughs> मी कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो करते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. मी माझ्या पद्धतीने कशी पूजा करते हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि प्रत्येक भागानुसार वगैरे पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर आता या ठिकाणी मी बनवत होते हार, आणि हार मला छोटे छोटेच बनवायचे होते, एक देवघरासाठी आणि एक देवीच्या फोटोसाठी. तर देवीचा फोटो मी बाजूलाच ठेवलेला, जेणेकरून मग मी जसे जसे फुलं हारामध्ये ओवेल तसं तसं ते फोटोचं व्यवस्थित माप घेऊन त्या पद्धतीने हार मला बनवता येईल म्हणून. तर मागच्या गुरुवारची पूजा मी कशा पद्धतीने केली, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये पण मी अशाच पद्धतीने तयारी केली होती, पण सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये दाखवणं मला पॉसिबल झालं नाही, कारण की त्यावेळेस पण माझ्याकडे वेळ कमी होता. आणि गेल्या वर्षी जे मी व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, त्याच्यामध्ये पण भरपूर गोष्टी मी डिटेल्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला.
होता. आणि त्यावेळेस कसं पिल्लू अजूनच लहान होतं, त्याच्यामुळे आता जशी मी खाली पूजा करते तर त्यावेळेस तसं मला खाली पूजा करता येत नव्हती, कारण की त्याला त्यावेळेस एवढं समजत नव्हतं. त्याच्यामुळे तो म्हणजे असं देवीची पूजा वगैरे जिथे केली आहे तिथे जायचा वगैरे किंवा देवीला हात लावायचा, फोटो घ्यायचा, फळं घ्यायचा. पण ह्या वर्षी तसं झालं नाही. मी ह्या वर्षी पहिल्यांदा अशी खाली पूजा केली आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही किंवा फळं वगैरे उचलली नाही. त्याच्यामुळे मग आता खाली बसून व्यवस्थित पूजा करत होते. तर मग म्हटलं चला परत एकदा तुम्हाला ह्या वर्षी पण ह्या गोष्टी म्हणजे मी काय काय पूजा करताना गोष्टी फॉलो करते त्या तुमच्यासोबत शेअर कराव्यात. तर हे जे आपण लक्ष्मीचं व्रत करतो तर त्याची माहिती मला कुठून व कशी मिळाली, तर माझी मम्मी जी आहे ती पहिल्यापासून हे लक्ष्मीचं व्रत करायची. ज्यावेळेस मी लहान होते त्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी बघायची, ती कशा पद्धतीने करते काय, तर तिचं बघून बघूनच मी ह्या सगळ्या गोष्टी शिकले. आणि नंतर जसे जसे मी कॉलेजला वगैरे जायला लागले तर त्यावेळेस मग मम्मीला मी पूजा करताना मदत करायची. आणि त्याच्यानंतर लग्नानंतर पण मग मी ही पूजा करायची. आणि ज्यावेळेस मध्यंतरी मी जॉबला बाहेर होते त्यावेळेस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी मी घरी नसायची, त्यावेळेस मग ही पूजा उपवास मी करायची आणि पूजा पिल्लूचे बाबा करायचे घरी. तर अशा पद्धतीने जसं लग्न झालं तेव्हापासून म्हणजे पूजा करण्यात एकदा पण खंड झाला नाही. तर हे लक्ष्मीचं व्रत का केलं जातं, तर लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नेहमी राहावी आणि लक्ष्मी देवीने सतत आपल्या घरामध्ये वास करावा किंवा आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून भरपूर लोक लक्ष्मीची पूजा करतात. म्हणजे मी ह्या गोष्टी लहानपणी ऐकल्या होत्या आणि जे ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या त्या मी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे जे व्रत आहे ह्या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. हा व्हिडिओ जरी फक्त 15 मिनिटांचा मी तुमच्यासोबत शेअर करत असले तरी ही सगळी कामं करायला आणि पूजा वगैरे करायला मला भरपूर वेळ लागला. तुम्हाला जर अजून डिटेल्समध्ये मी पूजा कशा पद्धतीने करते बघायचं असेल तर गेल्या वर्षीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मी नेहमीच सांगते व्हिडिओमध्ये प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. मी ज्या पद्धतीने पूजा करते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला पण माझ्या पूजा करण्याची पद्धत किंवा पूजा करण्यासाठी मी कुठल्या कुठल्या टिप्स वगैरे फॉलो करते की जेणेकरून आपल्याला पूजा करायला बसल्यानंतर 4 वेळा उठायला वगैरे लागणार नाही. कारण बऱ्याच वेळा बऱ्याच जणींचं होतं, माझंही व्हायचं असं की पूजा करायला बसलं की समजा समय आणली तर तेलच राहायचं किंवा तेल समय आणली तर काडीची पेटीच राहायची. त्यामुळे मी सगळ्या ह्या अशा गोष्टी फॉलो करते.
तर माझी पूजा करून झालेली आहे आणि पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग पण झालेला आहे. तर आता इकडचा जो पसारा आहे हे पूजा करून झाल्यानंतरचा तो मी आवरून घेते आणि त्याच्यानंतर पिल्लूला घ्यायला जाते आणि नंतरचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करेल किंवा नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होईल आणि तुम्हाला पण मग नंतर बघायला कंटाळवाणा वाटेल. तर पूजेची मांडणी कशी केली मी थोडक्यात सांगते. घरातील पूजेची जागा मी आधी स्वच्छ करून घेतली, नंतर त्याच्यावरती आपल्याकडे चौरंग असेल तर चौरंग, पाट असेल तर पाट ठेवायचा आहे. त्यावरती कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालायची किंवा स्वस्तिक काढायचं. तांब्याचा कलश ठेवायचा, तांब्याच्या कलशाला 5 बोटे लावायची हळदी कुंकवाची, त्यात दुर्वा, पैसा, सुपारी टाकायची. कलशावर विड्याची 5 पाने ठेवायची किंवा आंब्याची डहाळी पण आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर पाटावरती लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवला आहे. लक्ष्मीची मूर्ती असेल तर मूर्ती पण ठेवू शकता, फोटो जर नसेल तर. आणि नंतर त्या फोटोसमोर एक विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि इतर 5 प्रकारची फळं अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि जर खडीसाखर असेल तर खडीसाखर किंवा मग गूळ ठेवायचा आहे फोटोच्या समोर. चला तर आता पिल्लूला घेऊन यायचा टायमिंग झालेला आहे, त्याला घेऊन येते आणि त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता त्याला घेतलं आणि घेतल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत पेट्रोल टाकण्यासाठी आणि इथे मी पेमेंट करत होते, त्याच्यामुळे मोबाईल हातात होता. मग म्हटलं चला मोबाईल आहे पेमेंट करायला हातात तर थोडंसं शूट पण घेऊया, कारण ट्रॅफिक वगैरे भरपूर होतं आणि इथेच भरपूर वेळ गेला आमचा, म्हणजे 1 तास जवळजवळ इकडेच गेला. 1 तास गेला ना आपला एवढं.
ती दोन्ही चालू, ती चालू का?
हो हो
चालू का ती?
हो चालू आहे.
चालू आहे.
1 तास गेला चौकामध्ये, इतकं ट्रॅफिक होतं पेट्रोल पंपावर जाऊन येईपर्यंत.
शी शी ती ही ती ती डोर आहे, ती डोर आहे.
येता येता
आली.
येता येता याला नाश्ता पण करायचा होता. त्याला खाऊ घातलं, मग आलो आम्ही लगेच. असं केलं की लगेच लगेच आलो. काय खाल्लं सांग?
लाडू,
कुठला होता लाडू?
खोबऱ्याचे लाडू.
हो का?
हा खोबरा ते काय
मला बोललं मला चला.
कांद्याचे लाडू.
फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर आता घरी गेल्यानंतर मग ह्याचे कपडे वगैरे चेंज करणं, खाऊ घालणं, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्येच भरपूर वेळ जातो. गणपती बाप्पा नाही आले, देवीची पूजा केली, पूजा केली.
आपली का आणि गणपती बाप्पाची पूजा आली.
ठेव ठेव ठेव, वरती ठेव.
आई पूजा रे. वाव. नवी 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 आंघोळीवर नाही गेलो ना.
नाही, गुड बॉय आहे तू आता.
मी सहज बनलो ना. सॉरी. हे कोणाचं आहे?
सॉक्स घेऊन नाही जाऊ बाप्पाकडे, चल इकडे.
सीताफळ कोणाचं आहे?
बाप्पाचं.
कोणते बाप्पा आहेत?
लक्ष्मी माता.
लक्ष्मी, लक्ष्मी माता, लक्ष्मी माता, माता, लक्ष्मी माता, लक्ष्मी.